नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याबाबत चांगली बातमी आली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी असलेल्या DA DRमध्ये दुसरी वाढ सप्टेंबरच्या सुरुवातीला जाहीर होण्याची अपेक्षा आहे. यावेळी सरकार DA आणि DRमध्ये 3% वाढ मंजूर करू शकते असा अंदाज आहे. DA हा सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा भत्ता आहे, तर पेन्शनधारकांना DR मिळतो. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना DA 50%ने वाढवला आहे. DA 50%वर पोहोचल्यानंतर इतर अनेक भत्ते जसे घरभाडे भत्ता देखील वाढवण्यात आले आहेत. सरकार सहसा वर्षातून दोनदा DA DR वाढवते आणि मार्च आणि सप्टेंबरमध्ये त्याची घोषणा करते. मात्र ही वाढ जानेवारी आणि जुलैपासून लागू केली जाते. महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवला तर तो सध्याचा 50 टक्क्याहून 53% होईल. महागाई भत्ता बदलल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. मात्र अद्याप कर्मचाऱ्यांच्या DA वाढीबाबत सरकारकडून कोणतेही वक्तव्य आणि प्रतिक्रिया आली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांना पूर्ण आशा आहे की या सप्टेंबरमध्ये सरकार दुसरी DA वाढ जाहीर करू शकते. पगार किती वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन 18,000 आहे. 3% DA वाढल्यानंतर पगार दरमहा 540ने वाढेल. वार्षिक उत्पन्न 6,480ने वाढेल. कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 56,000 आहे. DA वाढल्यानंतर पगार दरमहा 1,707 किंवा वार्षिक 20,434ने वाढेल. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा DA महत्त्वाचा भाग असून त्यात वाढ झाल्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारावर होतो व चलनवाढीचा दर लक्षात घेऊन सरकारने कर्मचाऱ्यांना DA वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. महागाई जितकी जास्त असेल तितकी कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये वाढ अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या महागाई भत्त्यात सरकार वर्षातून दोनदा सुधारणा करते, ज्याचा लाभ त्यांना 1 जानेवारी व 1 जुलैपासून दिला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.